केंद्रीय मंत्री आणि भाजपच्या नेत्या रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. मुक्ताईनगर तालुक्यातील एका जत्रेत हा प्रकार घडला. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथे महाशिवरात्रीनिमित्त मोठी जत्रा भरत रक्षा खडसे यांची मुलगी आणि तिच्या मैत्रिणी सुरक्षा रक्षकांसोबत यात्रेमध्ये गेली होती. यावेळी काही टवाळखोर तरुण त्यांचे परिवाराचे चित्रण करत असल्याचा संशय आला. या संशयावरून त्यांनी तरुणाच्या हातामधील मोबाईल घेतला. तेव्हा या घटनेचा राग येऊन चारही टवाळखोरांनी सुरक्षा रक्षकासोबत झटापट केली. या प्रकारामुळे रक्षा खडसे आक्रमक झाल्या असून छेडछाड करणाऱ्या तरुणांना अटक करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. तसेच सध्या रेखा खडसे यांनी पियुष मोरे या आरोपीला फोनवर चांगलेच खडसावले. तुला लाज वाटली पाहिजे, बहिणीसारखी आहे आणि असे प्रकार करतो, तुला थोबाडीत लावायला पाहिजे, ती माझी मुलगी आहे लक्षात ठेव, अशी धमकीही दिली.